नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमान कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो बरेच शेतकरी ज्यावेळेस मला फोन करून विचारत मला झेंडूची लागवड करायची पण बरेच वेळा असं होते किंवा व्हरायटी सिलेक्शन हा महत्वाचा मुद्दा आहे म्हणजे झेंडू पिकामध्ये काय होतं तुमची व्हरायटी चुकली हो की तुम्हाला येणार उत्पन्न व्यवस्थित येत नाही म्हणजे क्वालिटी म्हणतो आपण क्वालिटी सुद्धा व्यवस्थित मेंटेन होत नाही आणि शेतकऱ्यांनी अशाच झेंडूची लागवड केली पाहिजे की त्याला मार्केटमध्ये दरसो चांगला भेटला पाहिजे आणि लागवड करता असताना क्लायमेटनुसार व्हरायटी सिलेक्शन हे वेगवेगळं केलं पाहिजे म्हणजे पावसाळ्यात व्हरायटी वेगळी लावली पाहिजे हिवाळ्यात वेगळी लावली पाहिजे उन्हाळ्यात थोडीशी व्हरायटीचं ज्यावेळेस सिलेक्शन करतोय त्यावेळेस व्हरायटी बदलली पाहिजे कारण काय होतं की पावसाळ्यामध्ये जो पाऊस असतो पावसामध्ये ऊन वारा पाऊस त्यामुळं थोडासा जो प्रॉब्लेम आहे हा झेंडू पिकामध्ये येत असतो अशा वेळी शेतकऱ्यांनी शेतकरी ज्यावेळेस पिवळा झेंडू लावायचा विचार करतोय त्यावेळेस झेंडूची व्हरायटीचं सिलेक्शन कसं केलं पाहिजे मार्केटला ह्या व्हरायटीला दर कसा भेटतोय ह्या व्हरायटीची स्पेसिफिकेशन काय आहे किंवा खरंच ह्या व्हरायटीला मार्केटमध्ये दर भेटतोय का अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात करूया मित्रांनो झेंडि झेंडू पिकामध्ये बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी ज्यावेळेस व्हरायटी सिलेक्शन करत असतात म्हणजे तुमचा पिवळा झेंडू असतो किंवा तुमचा लाल झेंडू असू द्या तेव्हा व्हरायटी सिलेक्शन हा महत्वाचा मुद्दा आहे जर तुमची व्हरायटी चांगली असेल तर तुम्हाला मार्केटमध्ये दरसुळा चांगला भेटतो तुम्हाला दोन रुपये चांगले भेटतात पण जर तुमची व्हरायटी चुकली लागवड करताना तर प्रॉब्लेम असा होतो की मार्केटमध्ये गेलो आपल्याला समजतं की आपण ती व्हरायटी लावायची नव्हती पाहिजे अशा वेळी शेतकरी मित्रांनी ज्यावेळेस पिवळा झेंडू लावायचा विचार करतायत तर शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला असा प्लॉट दाखवते की त्याची क्वालिटी सुद्धा चांगली आहे आणि महत्त्वाची माझी उत्पादन खर्च कोणत्या जेव्हा आपण पिक करत असतो आपला उत्पादन खर्च हा कमी झाला पाहिजे बऱ्याच वेळा काय होतो की काही झेंडू असे असतात की उंच वाढणारे असतात आणि त्याची उंच वाढल्यानंतर आपल्याला बांधणीचा खर्च हा आपल्याला जास्त येत असतो अशा वेळी तुम्हाला मी आता अशी व्हरायटी दाखवू त्याला बांधायस लागत नाही आणि एकदम बुटका वाहने बुटका वाहना त्याचं प्रोडक्शन सुद्धा चांगलं आहे त्याची क्वालिटी सुद्धा चांगली डायरेक्ट तुम्हाला मी आपण डायरेक्ट शेतकरी संवाद साधणार किंवा त्यांना ती व्हरायटी कशी वाटली किंवा व्हरायटीमध्ये मध्ये त्यांना असं वेगळं वेगळं पण काय वाटलं बाकी स्वतः त्यांनी आतापर्यंत झेंडूची लागवड केली अजून बाकी त्यांनी झेंडूच्या काही हो व्हरायटी लावले असतील पण हा जो झेंडू आहे चालू मातला प्रेशन ऍग्रिटेक कंपनीचा तर त्या झेंडूची पेशिफिकेशन काय काय किंवा एवढा पाऊस होऊन सुद्धा हा झेंडू मात्र तुम्ही खाली पडलेला नाही आता आम्ही शेजारी पाहिले की बाबा ज्वारी असेल किंवा तुमचा ऊस असेल हा पूर्ण खाली पडलेला आहे पण जो झेंडू आहे हे झेंडूचे झाड अजिबात पडले नाही कारण का हा बुटका आणि पावसाळ्यामध्ये काय होतं की वारा भरपूर असतो अशा वेळी झेंडू लागवड करताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे की आपण डायरेक्ट शेतकऱ्याशी संवाद साधणार आहे नमस्कार नमस्ते आपलं नाव सांगा माझं नाव विशाल बाबासाहेब फरांदे मला सांगा मला सांगा हा जो झेंडूचा वान आहे हा झेंडूचा वाण कोणता आहे हा साईज काय म्हणजे काय उद्देश काय होतो का हा झेंडू तुम्ही लागवड काय करा आतापर्यंत तुम्ही किती वर झाला तुम्ही झेंडूची शेती करताय किंवा लागवड करत असताना शेतकरी मित्रांनी कोणती काळजी घेतली पाहिजे झेंडू लागवड करताना कसं आहे मागे ज्यावेळेस झेंडूची ज्यावेळेस लागवड केली होती त्यास वादळ वाऱ्याच्या ह्याने झेंडू पडला होता बरं तर त्यावेळेस साहेबांना मी विचारलं शिंदे साहेबांना की बाबा कुठली व्हरायटी करू आणि माझे जे मित्र आहेत सुधीर काका गाडवे तर त्यांनी ती जी व्हरायटी सांगितली तर त्यांनी रिकमेंड केली मला साईज सुपर येलो बर बर मग त्यावेळेस मी बोललो की बाबा मी काय बांधणार वगैरे काहीही नाही टोमॅटोचा खर्च सारखं परवडत नाहीये मला बरोबर दरौर, बरोबर तर मी त्यामुळे बोललो की मला अशी वरायटी द्या की जे बांधावं लागणार नाही मग त्यांनी हे रेकमेंड केले होती वरायटी खूप छान व्हरायटी आहे मला सांगा शेप्लॉट ची लागवड किती दिवसापूर्वी केली ती आणि चालून किती दिवस झाली आता साधारणपणे लागवड केली होती चौदा ची आणि चालू व्हायला ह्या व्हरायटीने साधारणपणे साठ दिवस घेतले मला सांगा आता बिवाय शेतकरी झेंडू उत्पादक शेतकरी झेंडूला लागवड करतात आता मी पाहिले की शेजारी आता पाहिले की बाबा दोन तीन दिवसापूर्वी पूर्ण वाऱ्याने प्लॉट तुमचा ऊस असेल किंवा ज्वारी असेल पूर्ण खाली पडलेली आता प्लॉट मध्ये मी पाहतो की बाडूचं एक अर्ध झाड कोचित कुठं थोडस पडलेलं आहे बरोबर अजिबात झेंडू पडलेला नाही मग जो बुटकेवाने शेतकरी मित्रांनो त्याचा फायदा असा होतो की म्हणजे वाऱ्याच्या दिवसा तुमचा थोडक्यात मे असेल जून असेल जुलै असेल Uh, किंवा ऑगस्ट असेल काय होतं की पावसाळ्यामध्ये वार भरपूर असतं आणि बांधलेले प्लॉट काय होतात पूर्ण पडत असतात मी प्लॉट मध्ये पाहतो एक अर्ध झाड कुठेतरी थोडस पडलेलं आहे आणि फुलाची जी प्रत आहे ही प्रथ सुद्धा चांगली राहिलेली आहे म्हणजे ज्यावेळेस तुम्ही लागवड करताय पिवळ्या झेंडू मध्ये तर पिवळ्या झेंडू मध्ये आता शेतकऱ्यांनी सांगितले की बा गेल्या वर वर्षीने झेंडू केला आणि तो पूर्ण पडलेला होता तर ह्या वर्षीने जेव्हा झेंडू लावलेले बुटकामान लावलेला आहे मला सांगा हे जे आत्ता लागवड करून तोडे किती झालेले आहेत पिवळ्या झेंडू मध्ये पिवळ्या झेंडूचे चार तोडे झाले साधारण हा साई सुपर येलो जो झेंडू आहे तर झेंडू मध्ये तुम्हाला असं वेगळं पण काय वाटलं की आतापर्यंत मी झेंडू लावत होता पण ह्या झेंडू तुम्हाला खासियत काय वाटली खासियत म्हणजे फुल खूप घट्ट आहे आणि जे फुल आपण हे करतो किपिंग क्वालिटी खूप चांगली आहे फुलाची बरं बरं बर हि फुलाची किपिंग क्वालिटी खूप चांगली आणि दहा ग्रॅम एक फुल भरतं म्हणजे भरतच मी चेक करून बघितलं ह्या गोष्टी बरं बरं की बाबा त्यांनी सांगितलं ना असं असा विश्वास मी कधीच ठेवला नाही डायरेक्ट स्वतः वजन करून चेक करून बघितलंय फुल मार्केटमध्ये चालू मध्ये तुम्ही दर पाहिला तुमच्या आता जेंडूला मार्केटमध्ये चालू मध्ये दर कसा भेटतोय आणि पूर्ण जो रिस्पॉन्स आहे आपण थोडक्यात कस्टमरचा किंवा दलालांचा ह्या वराटीला रिस्पॉन्स कसा आणि कोणत्या मार्केटला ह्याची तुम्ही विक्री करताय मी आता पुन्हा मार्केटला विक्री करतोय ह्याची पण रिस्पॉन्स खूप चांगला आहे ह्या ह्या वरायटीला आणि ह्याचं वैशिष्ट्य असं की मी भर उन्हात उन्हाळ्यात हा प्लॉट केला होता ह्याच्या म्हणजे बाकीच्या ज्या वराटी आहेत त्याचे असे पिवळ्या कलर असा पांढरे असा होतो ह्याचा है। कलर अजिबात पांढरा होत नाही आहे असा पिवळा राहतो ही महत्वाची गोष्ट आहे आता मी आता मध्ये पाहतोय की बाबा आता मग अशी आपली चर्चा झाली की तुम्ही ड्रिप आत्ता अंतरला त्याला हो बरोबर विदाऊट ड्रिप तुम्ही हा प्लॉट केला हो बरोबर डेव्हलपमेंट सुद्धा चांगली आहे मग ह्याचं ज्यावेळेस व्यवस्थापन केलं हे व्यवस्थापन कसं केलं हे बाकी शेतकऱ्यांना सांगा कसं व्यवस्थापन करताना माझा मुळात विचार असा असतो की खर्च कमी व्हावेत ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे शेतकऱ्यांनी नुसतं रासायनिक वर भर न देता जैविक प्लस रासायनिक असे अशा पद्धतीने शेती केल्यास फायदा होईल मग मला सांगा लागवड करत असताना लागूड जे आंतरिक लागवड करत असताना तुम्ही आता सरीवर लावलेला आहे बरोबर बाकी शेतकरी काय करतात बेड काढतात आणि बेडला दोन लाईन झेंडूच्या लावतात मग काय उद्देश सरी काढण्या तुमचा उद्देश काय होता झेंडू लागवड करताना कसं जेवढी स्पेस जास्त कीड कमी होते परत माल भरपूर निघतो हवा खेळते राहते हा उद्दिष्ट मेन होता माझा ज्यावेळेस तुम्ही साई सुपर डंडू लावलेला आहे तर अंतर आहे दोन सरीतलं अंतर आणि दोन रोपातलं अंतर रोपात कित... किती ठेवलं होतं दोन रोपातलं अंतर एक फूट ठेवलं होतं बरं बरं आणि दोन सरी मधलं अंतर साडे साडेचार फूट आहे आता किती आणि हे क्षेत्र किती एकूण एकूण हे अर्धा एकर क्षेत्र अर्धा एकरामध्ये जी रोपांची संख्या आपण रोपांची संख्या किती बसवलेली आहे चार हजार चार रोपांची संख्या हो सफिशियंट मी तुम्हाला योग्य वाटतंय का थोडी दाटी झालेली वाटते का काय यामध्ये बदलवा Uh, माझं म्हणणं दीड फुट हवा असाल ह्याची लागून लागवड आता तुम्ही सवा कारण का शेतकरी मित्रांनो काय होतं की ज्यावेळेस आपण उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस झेंडू लावत असतो कारण का, का टेम्परेचर जास्त असतं आणि टेम्परेचरमध्ये जे आपण वाढ म्हणतो बरेच शेतकरी काय म्हणतात का बाबा झेंडूची वाढ ही टेम्परेचरमध्ये जास्त होत नाही पण शेतकरी मी जी प्लॉटमध्ये जे पाहतोय की प्लॉटमध्ये अगदी चाळीस बेचाळीस डिग्री तापमान सुद्धा हा बुटकावाने आणि त्याची वाढ वाढ भरपूर झालेली आहे आणि जर काळ्यांची संख्या म्हटलं किंवा फुलांची संख्या म्हटली फुलांची संख्या भरपूर आहे म्हणजे ही व्हरायटी अगदी तुमच्या चाळीस बेचाळीस तापमानाला सुद्धा टेम्परेचरमध्ये सुद्धा ही व्हरायटी अगदी तग धरते त्यामुळे शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही व्हरायटी सिलेक्शन करणार आहे पिवळे झेंडूमध्ये जर तुम्ही झेंडू लावायचा विचार करत असाल तर प्रिसीजन आयक्री कंपनीचा साईज सुपर येलो हा तुम्ही झेंडू लावू शकता मला सांगा आता तुम्ही थोडे किती सांगितले जे चार झाले चार तोड्यामध्ये पण तुम्हाला जे उत्पादन भेटलेले उत्पादन किती भेटले चार तोड्यामध्ये साई सुपर साधारणपणे एक टानापर्यंत गेलो एक म्हणजे चार हजार कालमामध्ये चार तोड्यामध्ये एक पर्यंत आणि अजून तुम्हाला किती अपेक्षा किती तोडे होऊ शकतात आणि जे उत्पादन म्हटलं अंदाजे उत्पादन किती निघू शकतं आता हिथून पुढे तर साधारणपणे माझा अंदाज आहे पाच ते सहा तोडे मोठ्या प्रमाणात होतील बरोबर बरोबर हां हां तर साधारणपणे एक चार एक आहे शेतकरी मित्रांनो काय होतं की बाबा बऱ्याच वेळा असं होतं की बरेच शेतकरी ज्यावेळेस मला फोन करून विचारतो की बाबा आम्हाला झेंडूची लागवड करायची आणि लागवड करत असताना ज्यावेळेस आपण टेनेज म्हणतो म्हणजे कोणत्याही ज्यावेळेस तुम्ही पीक लावता तर तुम्ही अभ्यास करून त्याचं गणित जुळवलं पाहिजे म्हणजे कोणती व्हरायटीचं उत्पादन हे शेवटी तुमचं मॅनेजमेंट हे तुमचं खत व्यवस्थापन हो तुमचं पाणी व्यवस्थापन हो तुमचं फवारणीचं व्यवस्थापन या सगळ्यावर जे मॅटर आहे हे तुमचं मॅटर हे पूर्ण ह्या गोष्टीवर करत असतं म्हणजे तुमचं व्यवस्थापन कसं आहे काही शेतकरी एक ते दीड किलोपर्यंत उत्पादन काढतायत काही शेतकरी अगदी तीन किलोपर्यंत सुद्धा एका झाडापासून उत्पादन करतात म्हणजे शेवटी तुमचं मॅनेजमेंट आणि दुसरी गोष्ट तुमचा निसर्ग तुम्हाला किती साथ देतोय त्यामध्ये शेवटी पाऊस किती पडतोय बाकीच्या गोष्टी कशा आहेत क्लायमेटमध्ये जे चेंजेस आहेत ते चेंजेस पूर्ण होत असतात त्याच्यावर जे उत्पादन आहे हे उत्पादन शेतकरी मित्रांनो ठरत असत शेतकरी मित्रांनो माझ्या मागे जो प्लॉट पाहताय हा साई सुपर येलो म्हणून हा झेंडू आहे ह्याची जी फिजिबिलिटी ग्रोथ आहे आपण शाखेवाढ हा शाखेवाढ चांगली झालेली आणि माझ्या शेतकऱ्यांना ऐकले की त्यांनी ड्रिप आता अंतर म्हणजे पहिल्यांदा त्यांनी सरीवर लावला होता आणि नंतर त्यांनी ड्रिप टाकलेली मला सांगा ज्यावेळेस तुम्ही खाताचे व्यवस्थापन करताय काय होतं की मला प्लॉट मध्ये वाढ चांगली वाटते शाखी वाढ चांगली काळ्यांची संख्या भरपूर आहे फुटव्यांची संख्या भरपूर आहे जे व्यवस्थापन हो कोणत्याही पिकामध्ये काय का होतं की खत व्यवस्थापन हो हा महत्वाचा मुद्दा आहे त्याला खत व्यवस्थापन हो तुम्ही कसं केलं सुरुवातीला जेव्हा झेंडूला लहान होता बरं त्यावेळेस झेंडूला पहिली जे भर दिले त्यावेळेस शेणखत आणि सुपर पोटॅश युरिया बरोबर अठराशे चाळीस दिलं होतं बेसर डोस मध्ये आणि सुरुवातीला म्हणजे बेनिळासारखे औषध घेतल्यामुळे पंधरा पंधरा दिवस दोन हात घेतल्यामुळे महिन्याचा गॅप जा बाकीच्या किड्यांना वगैरे कंट्रोल करण्यासाठी बरोबर झाला दा बर विषय हुँ, आणि नंतर मग एक साधारण पण दुसरी भर दिली त्यावेळेस पण सुपर पोटॅश चुवीसचा हात दिला होता आणि त्या दुसरी भर दिल्यावरती मग ड्रिप हातरलं गेलं ड्रिपातून वॉटर सोल्युबल वगैरे ते कंटेन कोणकोणते वॉटर सोल्युबल त्याला वापरले होते जेणेकरून त्याची वाढ चांगली झालेली पहिल्यांदा सतरा चव्वेचाळीस त्याबरोबर मागोमाग म्हणजे जुरो चौतीस म्हणजे फुलकळी निघताना तेरा चाळीस तेरा मॅग्नेशियम आणि ह्युमिक ह्या टाइपचे द्रवरूप खतं दिल्यामुळे फरक पडतो आणि ट्रायको घ्यायला विसरू नका कारण ट्रायकोमुळे जो निमॅटोड आहे तो निमॅटोडला बऱ्यापैकी फरक पडतो आता मी तुम्ही सांगता की मार्च मध्ये याची लागवड केली बरोबर तर आ, मार्च आणि एप्रिल थोडक्यात मार्च एप्रिल आणि मे ह्या दोन दोन अडीच महिन्यामध्ये जो मेजरली प्रॉब्लेम आहे हा तुम्हाला मेजरली प्रॉब्लेम काय आला का व्हरायटीमध्ये काय होते की व्हरायटी वायरस रेजिस्टंट थोडक्यात ह्या व्हरायटीला काय की बनवताना व्हरायटी अशी बनवली की त्याला वायरस कमीत कमी अगदी आला तरी एक पाच टक्के कुठेतरी वायरस येऊ शकतो ऐंशी ते नव्वद टक्के वायरस ह्या व्हरायटीला बऱ्यापैकी वायरस रेजिस्टंट व्हरायटी आता मी प्लॉट मध्ये पाहिले कुठे तुम्हाला वायरसची झाड दिसणार नाही म्हणजे तुम्हाला थोडक्यात जो खर्च आहे आपण फवारणीचा हा वायरस मध्ये थोडा वाचलेला आहे मला सांगा मेजरली जो प्रॉब्लेम आहे मार्च आणि एप्रिल मध्ये तुम्हाला काय जाणवलं यामध्ये मार्च एप्रिल मध्ये प्रॉब्लेम बाकी दुसरा काही नाहीये एक थोडी आळीचा तो असतोच कारण ऊन वाढले की आळी वाढते नेहमी बरं बरं पण जे मायक्रोन्युटर्न्स आहेत त्याला कंटिन्यू द्यावं लागतो मायक्रोन्ट डेफिशियन्सी जाणवून देऊ नका कुठल्या कारण काय होतं मायक्रोनिटन्स कमी झाड वाढत आहे आणि वाढताना मायक्रोन्टन्स कमी पडले की मग थोडे फेरस वगैरे डेफिशियन्सी जाणवली की तुम्हाला असं वाटणार की वायरस आलाय की काय ते गडबड न करता त्यावर ते अभ्यास करून थोडे मायक्रोनिटन्सची संख्या वाढवली की कवर होऊन जाते काय अडचण शेतकरी मित्रांनो महत्वाची गोष्ट झेंडू पिकामध्ये कारण का बरेच शेतकरी विचारतात की बाबा आमचे झेंडूचे तीन चार तोडे झालेत आणि तीन चार तोडे झाल्यानंतर काय होतं की फुलाची साईज आहे ही फुलाची साईज बारीक व्हायला चालू होते आता प्लॉट प्लॉटमध्ये पाहतो की बाबा फुलाची साईज सुद्धा चांगली आहे मेजरली शेतकरी झेंडू मध्ये चुका काय करतात की काय होतं तुमचं जसं तुमचं झाड मोठं होतं पहिल्या टप्प्यामध्ये काय होतं शेतकरी त्याला वॉटर सोर्बल जी खत आहे तुमचा बारा एक असेल तेरा चाळीस तेरा असेल झिरो पाऊन चौतीस असेल किंवा झिरो साठ वीस असेल ही जी वॉटर सोर खत आहेत कंटिन्यू देत असतो आणि तीन चार तोडे झाले की हळूहळू काय होतं की वॉटर सोलिबल त्याला कमी सोडत असतो पण मी शेतकरी मित्रांना सांगतो की ज्या मेजर चुका आहेत तुमच्या जेंडू पिकामध्ये जी वॉटर सोर्बल खतं उलट मी तर म्हणतो तीन चार तोडे झाले ना तुम्ही जी जे आपण म्हणतो काय त्याला तुम्ही समजा दोन किलो अर्ध्या एकरा समजा दोन किलो तुम्ही वॉटर सोलेबल झिरो पाऊन सोडत आहे तर जसं तुमचा तिसरा चौथा तोडा झाला चौथा पाचवा तोडा तर तुम्ही त्याची क्वांटिटी वाढवली पाहिजे कारण काय पाय शेवट टप्प्यामध्ये काय होतं की तुमची काळ्यांची संख्या वाढत असते आणि फुलांची संख्या सुद्धा वाढत असते आणि झाडाची बुक आहे ही बुक वाढत असते अशावेळी वॉटर सोलिबलची जर तुम्ही क्वांटिटी वाढवली तर तुम्हाला फायदा असा होणार आहे की शेवटपर्यंत तुम्हाला युनिफॉर्म साईज म्हणजे एकसारखी साईज झेंडू पिकामध्ये मिळणार आहे आणि ह्या व्हरायटीची हीच खासियत आहे अगदी चार पाच तोडे झालेत तरी जी फुलाची प्रत आहे हे फुलाची प्रत एकसारखी आहे आणि युनिफॉर्म साईज आहे म्हणजे बारीक फुल तुम्हाला कुठे दिसणार नाही अगदी मोठी साईज ही फुला दिसत दिसत आहे आणि दुसरी गोष्ट साई सुपर येलो ही जी प्रिसीजन जी व्हरायटी आहे वायरलेस रेजिस्टंट व्हरायटी आहे महत्वाचा म्हणजे तुमचा फवारणीचा खर्च ही व्हरायटी अगदी कमी करते दुसरी गोष्ट व्हरायटीची जर खासियत सांगायची झाली तर अगदी बुटकावाने म्हणजे मार्केटमध्ये काय होतं किंवा जर तुम्ही पाहिला आता चालूमध्ये तर जी फुले आपण फुलाची फुल जी क्वालिटी म्हटलं तर गट्ट फुल एकसारखं गट्ट फुल लागतं आणि फुल लय मोठं बी नाही पाहिजे आणि बारीक बी नाही पाहिजे म्हणजे फुलला जो ग्राहक घेणार असतो तो जे काय करतो बाबा मोठी साईज बी ते फुल घेत नाही आणि लय बारीक बी घेत नाही मिडियम साईजचं गट्ट फुलाला मागणी मार्केटमध्ये चांगली आहे दुसरी तिसरी गोष्ट ह्यावरती खासियत सांगायच झाली तर आता पावसाळे दिवस चालू आहेत मग तुमचा अगदी मेंडिंगला तर सुद्धा वादळी वारे वाहत आहेत जूनला सुद्धा वाऱ्या वारं वाहणार आहे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत अगदी तुम्हाला वाऱ्याचा प्रादुर्भाव जाणवणार आहे पावसामुळे आणि मोठी व्हरायटीमध्ये काय होतं की उंच वाढणारे व्हरायटीमध्ये पडू शकतात पण हा जो बुटकावान बुट आहे हा बुटकावान किती जरी वारं आलं तरी नव्याण्णव टक्के हा पडणार नाही त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला तुम्ही सुद्धा पिवळ्या झेंडूमध्ये झेंडू लावायचा विचार करत असाल तर तुम्ही साई सुपर येलो प्रिसिजन ऍग्री ऍग्रिटी कंपनीचा हा झेंडू लावू शकता आणि महाराष्ट्रभर ही ही नर्सरी अगदी तुम्हाला रोप मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे ऑफिसचा नंबर आहे काही कंपनी प्रतिनिधीचा नंबर आहे त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता आणि महाराष्ट्रात घर बसल्या कुठे रोपही तुम्ही अगदी मागू शकता शेतकरी मित्रांनो झेंडू पिकाविषयी किंवा ह्या व्हरायटी विषय अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद